नमस्कार मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती सांगायची आहे तुम्हाला. मित्रांनो, आपल्या भारतामध्ये दहा मे ते पंधरा मे दरम्यान अतिशय युद्धजन्य परिस्थिती आहे. मित्रांनो, भारत पाकचं युद्ध सुरू झालेलं आहे मित्रांनो, तर सर्वांनी तयारीमध्ये राहावे. मित्रांनो, पाकिस्तानच्या आतापर्यंत कितीतरी असंख्य या ठिकाणी जे ड्रोन कॅमेरे होते हे भारताने तो फोडलेले आहेत आणि पाकिस्तानने भारताच्या आठ ते पंधरा शहरांवरती मिसाईलसुद्धा सोडलेल्या होत्या मित्रांनो. परंतु भारताजवळ अशी यंत्रणा आहे की ती यंत्रणा हवेतल्या हवेतच पाकिस्तानचे जे मिसाईल आहे ते या ठिकाणी फोडून टाकते. ठीक आहे, म्हणून काळजी करण्याचं कारण नाही. परंतु मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी इंडियन आर्मीने एक हे दिलेलं आहे, सूचना दिलेली आहे. तरी आपल्या भारतातील संपूर्ण नागरिकांनी या ठिकाणी आपल्या घरामध्ये पंधरा दिवस पुरेल एवढं किराणा सामान भरून घ्यावे. त्याचबरोबर गोळ्या औषधा सर्वांनी आणून घ्यावे. त्याचबरोबर किराणा सामान भरून ठेवावे, सर्व तयारी करून ठेवावे, जेणेकरून जर खूप मोठ्या प्रमाणात युद्ध सुरू झालं, आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अडचण वेळेवर तुम्हाला येणार नाही. म्हणून मित्रांनो, अशी सूचना आपल्याला हे मिलिटरी करून आलेली आहे. पंधरा दिवस पुरेल एवढा किराणा तुम्ही घरात भरून ठेवा. ठीक आहे, आता हे अतिशय महत्त्वाची बातमी होती. ही माहिती यूट्यूबवर तुम्हाला कोणीही सांगणार नाही. हे अशा प्रकारची सरकारी योजना आणि माहिती फक्त आपल्याच यूट्यूब चॅनलवर उपलब्ध असते. म्हणून तुम्ही सरकारी योजनांसाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक सरकारी योजनेची माहिती मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, माझं इंस्टाग्राम अकाउंट आहे घनश्याम चरखे नावाचं, G H A N S H Y A M C H A R K H E. ठीक आहे, हे तुम्ही इंस्टाग्रामवर सर्च करा आणि मला फॉलो करून टाका. फॉलो केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही मला फ्रीमध्ये प्रश्न विचारू शकता. ठीक आहे, आणि मित्रांनो त्याचबरोबर या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ठीक आहे, आपलं चॅनल आहे याचा डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, ते ओपन करून त्याच्यामध्ये माझं इंस्टाग्रामची लिंक दिसेल मित्रांनो, त्यावर क्लिक करूनसुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. इंस्टाग्रामवर मला प्रश्न विचारू शकता मित्रांनो. नक्की त्या गोष्टीचा लाभ घ्या आणि सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भारतीय लोकांना पोहोचवा, हे तुमचं कर्तव्य आहे. तुम्ही जर भारतीय व्यक्ती असाल तर तुमचं कर्तव्य आहे की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त भारतीय लोकांपर्यंत पोहोचावा पोहोचवावा. तर पोहोचवा मित्रांनो, कारण की खूप महत्त्वाचे नियम मी सांगितलेले आहे जे मिलिटरीकडून भेटलेले आहेत. ठीक आहे, तरी सर्वांनी आपापली काळजी घ्यावी हीच सर्वांना नम्र विनंती आहे भावांनो, ठीक आहे. आणि या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ व्हॉट्सअपच्या स्टेटसवर, व्हॉट्सअपवर सर्वत्र पसरवून टाका. आणि कुठलीही अडचण असली तर निश्चित मला कमेंट करा. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवर मला फॉलो करा. माझी इंस्टाग्राम I D मी याच्या आधी जो व्हिडिओ टाकला त्याच्या थंबनेलवरती टाकलेली आहे. परत एक वेळा माझी इंस्टाग्राम I D सांगतो, Ghanshyam Charkhe, G H A N S H Y A M C H A R K H. त्यावर क्लिक करून तुम्ही मला फॉलो करून टाका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.